हा असा चकचकीत जेलीसारखा मधुर चवीचा मोरांबा पाहिला की लहानपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात, नाही का? चला बनवूयात किसलेल्या आंब्याचा मोरांबा. आजीज रेसिपीजमध्ये झक्कास असा मुरंबा बनवूयात, तो पण ह्या तोतापुरी आंब्यांपासून. 3 किलो आंबे घेतलेत, भले मोठे आंबे आहेत, त्यामुळे माझ्याच्याने तर खिसेना, त्यामुळे बाबांची मदत. चला आपल्या घरच्या पुरुषांना कामाला लावा आणि झटपट हे आंबे सोलून घ्यायचे, त्याला छानपैकी खिसून घ्यायचं आहे, थोडी जाडसर खिसायचं आहे, भार देऊन खिसायचं, नाही तर अगदी पातळ पातळ होईल. अशा पद्धतीत खिसून झाले की याची जी बाठे आहेत त्याला थोडासा गर राहिलेला असतो आणि तो ना असा मस्त जेलीसारखा होतो, त्यामुळे तो पण काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये गरम खळखळीत पाणी घालायचं आहे, बुडतं राहील अशा पद्धतीत. आणि हे एक 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून यातला जो आमसूळपणा आहे ना आंब्याचा तो थोडा कमी होतो. पण हो, तो पूर्ण जाणार नाही आहे बरं का. 10-15 मिनटं झाली की त्यातलं पाणी असं एक घट्ट चाळणीवरती दाबून दाबून त्याला व्यवस्थित काढायचं आहे किंवा आणखी त्याला प्रेस करायचं आहे अशा पद्धतीत आणि काढून घ्यायचं आहे. हा किस आता झालेला आहे आणि ह्यामध्ये आपल्याला जेवढ्याच तेवढ्या प्रमाणामध्ये साखर घालायची आहे. साखर ही फक्त गोडव्यासाठी नाही, प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा आहे, त्यामुळे जेवढ्याच तेवढी साखर वापरली गेली पाहिजे. म्हणजे मी 3 किलो आंब्यासाठी 3 किलो साखर वापरते. तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात करत असाल तर 1 किलो साखर टाका आणि एक अर्धा तासासाठी याला बाजूला ठेवायचं आहे. आंब्याला पाणी सुटायला लागतं आणि साखर त्यात विरघळायला लागते. आता याला गॅसवर ठेवायचं आहे, गॅस मोठा करायचा आणि सतत चालवत राहायचं आहे. त्यासाठी भांडंसुद्धा थोडं जाड बुडाचं घ्यायचं आहे. आता याला असा छान उकाळा यायला लागला की तुम्हाला जाणवेल की हे घट्ट व्हायला लागलं आहे, जेलीसारखं असं ट्रान्सपरंट आणि चकचकीत व्हायला लागलं आहे. अगदी छान दिसतो हा करत असताना. आणि ह्या स्टेजला आता चेक करायचं आहे की याला पाक आला आहे का. आपल्याला याला फक्त एक तारी पाक घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं आहे. एक तारी पाक आला की यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. थोडा वेळ ढवळायचं आहे, सगळं एकजीव करायचं आहे. पाक घट्ट व्हायला लागतो आणि हा खूप जास्त घट्ट करायचा नाही, कारण हा जसजसा मुरत जाईल ना तसतसा तो आणखी घट्ट होतो. बंद करायचं काही तासांसाठी याला सेट झाल्यानंतर आता यामध्ये शेवटचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे लवंगा टाकायचं. ह्याने याची चव अप्रतिम लागते, त्यामुळे हे मस्ट आहे. आता एक स्वच्छ छानशी काचेची बरणी घ्यायची. पूर्वी याला छान धूप वगैरे केला जायचा यासाठी. आणि हे बघा, हे असे जे तुकडे टाकलेत ना, हे असे मस्त जेलीसारखे होतात. हा व्यवस्थित भरून ठेवायचा आहे. वर्ष दीड वर्षापेक्षा जास्त आरामात राहतो, पण त्याआधीच तो खाऊन संपतो खरं म्हटलं तर. असा जेलीसारखा चकचकीत छान आणि खरं तर आपल्या नात्यांसारखा सुद्धा बरं का, कारण हा जितका मुरतो ना तितका तो आणखी मधुर आणि मिठास लागायला लागतो. त्यामुळे हा असा छान चकचकीत जेलीसारखा खिसलेला आंब्याचा चविष्ट असा मोरंबा नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुमचा मोरंबा कसा झाला आहे ते. पुन्हा भेटूयात असाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.